देवळीतील रेती चोरी प्रकरणी सहा व्यक्तींवर गुन्हा दाखल, तीन ट्रॅक्टरसह सत्तावीस लाख सात हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. देवळी तालुक्याच्या आंजी शिवारातील यशोदा नदीच्या पात्रातून रेती उपसा करून अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या सहा व्यक्तींवर देवळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यात तीन ट्रॅक्टरसह सत्तावीस लाख सात हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच आरोपींमध्ये ट्रॅक्टर चालक विशाल राजू भोयर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार वॉर्ड क्रमांक सतरा देवळी, ट्रॅक्टर चालक सचिन विलास नांदुरकर, वयवर्ष पस्तीस, राहणार वॉर्ड क्रमांक सतरा देवळी, ट्रॅक्टर चालक विनोद देवीदास पचरे, वयवर्ष पंचवीस, राहणार पडेगाव, ट्रॅक्टर मालक तुषार रघाटाटे, वयवर्ष चोवीस, राहणार देवळी, ट्रॅक्टर मालक मंगेश तायवाडे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार देवळी, ट्रॅक्टर मालक सतीश कलोडे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार देवळी यांचा समावेश आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून आंजी शिवारातील यशोदा नदीच्या पात्रात धाड टाकली तर ट्रॅक्टर क्रमांक एम एच बत्तीस ए एच नव्याण्णव तेरा व ट्रॉलीसह किंमत नऊ लाख, शंभर फूट काळी ओलसर रेती पाच हजार, एम एच बत्तीस टी सी शून्य पंचवीस व एम एच बत्तीस पी सव्वीस शून्य तीन क्रमांकाची ट्रॉली नऊ लाख व अंदाजे पन्नास फूट काळी ओलसर रेती दोन हजार पाचशे रुपये, एम एच बत्तीस टी सी शून्य पंचवीस क्रमांकाचा ट्रॅक्टर व एम एच बत्तीस टी सी शून्य सव्वीस क्रमांकाची ट्रॉली नऊ लाख रुपयांचा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याची एकूण किंमत सत्तावीस लाख सात हजार पाचशे रुपये असल्याचे सांगण्यात येते. या प्रकरणी देवळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मुख्य संपादक सूरज L Thakur, Gandhigiri news twenty four, Wardha.